Audio Jungle.
वैराग भागात सलग तिसऱ्या दिवशी वाघाचा हल्ला, उपळे दुमाला येथील रेडी मारली, शेतकरी भयभीत. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वाघाने गेल्या तीन दिवसापासून वैराग भागामध्ये धुमाकूळ माजवला असून सलग तिसऱ्या दिवशी पशुधनावर हल्ला केला आहे. पहिल्या दिवशी ढोराळे, दुसऱ्या दिवशी पिंपरी तर तिसऱ्या दिवशी उपळे दुमाला येथील पाळीव प्राण्यावर हल्ला करून ठार मारल्याची घटना घडली आहे. उपळे दुमाला येथील अण्णासाहेब तांबारे यांच्या रेडीवर पहाटे वाघाने हल्ला करून तिला फडफडत नेऊन ठार मारले आहे. या घटनेनंतर वैराग भागातील शेतकरी वाघाच्या वाढत्या हल्ल्यामुळे चिंतेत सापडले आहेत. ढोराळे आणि पिंपरी येथील वाघाच्या हल्ल्याची घटना ताजी असतानाच आज पहाटे पुन्हा उपळे दुमाला येथील शेतकरी अण्णासाहेब तांबारे यांच्या रेडीवरती हल्ला करून तिला ठार मारल्याची घटना घडली आहे. काल पिंपरी येथील शेतकरी माधव धेंडे यांच्या रेडीवरती हल्ला करून तिला ठार मारले होते, तर गुरुवारी ढोराळे येथील नितीन पाटील यांच्या बैलाला वाघाने ठार मारले होते. सलग तिसऱ्या दिवशी वाघाने पशुधनावर हल्ला केल्यामुळे पशुपालक चिंतेत सापडले आहेत. शुक्रवारी संध्याकाळी नेहमीप्रमाणे शेतामध्ये जनावरे बांधून अण्णासाहेब तांबारे गावाकडे परतले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मुलगा शेतात गेल्यानंतर त्यांच्या रेडी झाडाला बांधलेली आढळून आली नाही. त्यानंतर आसपास शोध घेतल्यानंतर ऊसाच्या शेतात मृत अवस्थेत रेडी त्यांना दिसली. गळ्यावरती व अंगावर झालेल्या जखमा बघून वन्य प्राण्याने हल्ला केल्याचे त्यांच्या लक्षात आले. आसपास पायाचे मोठे ठसे दिसतात, हे तसे वाघाचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. वैराग परिमंडळाचे वनपरिक्षेत्राधिकारी धनंजय शिदोडकर यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह घटनास्थळी पाहणी केली असून पंचनामा केला आहे.